हॅलो.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
आता आता काय आहे, खूप तुम्हाला माहित आहे काही दुनिया इकडची तिकड झाली, तरी मी स्वामींच्या शिवाय राहू शकत नाही हो खूप दिवस.
हां. हो, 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 हो.
मग त्यामुळे आता मला हळूहळू काय वाटायला लागलं की मला जे अनुभव आलेत ते माझ्या सेवेकरांना अनुभव शेअर करावे म्हणून.
खरं. हां. बरोबर, बरोबर.
आणि मला कसं आहे, माऊलीनं स्वतः माऊली मला सा हे करतात ना की बाबा स- संधी देतात ना ताई, त्यामुळे मग मी
बरोबर आहे. आणि केवढं आता एवढं मोठं संकट आलं, त्यातनं तुम्हाला सावरलं आणि तुम्ही किती आई-वडिलांना अटॅच आहेत हे मला माहिती आहे ना.
हा हा हो हो ताई. आणि त्याच्यामुळेच तर मी आज हे केलेलं आहे, म्हणजे त्यामध्ये कॉलेजचं पण आता काम करायला सुरुवात केली आहे.
हं. अच्छा.
तर हा तर हा जो अनुभव आहे माझा तर तो थोडासा वेगळा आहे, कारण सेवेकरांना मी सांगू इच्छिते की जे माझे अनुभव आहे ते माझे आता माझं विश्व काय आहे, माझं कॉलेज, माझे विद्यार्थी, मग आजूबाजूचे जे असणारा स्टाफ, म्हणजे या इंजिनिअरिंग सेक्टरशी जे लोक असोसिएटेड आहेत किंवा जोडले गेलेले आहेत, तीच माझी दुनिया आहे.
हां, हां. हं, हं. हं. बरोबर. हं. हो. बरोबर. अगदी, अगदी.
तर हा तर माझाही अनुभव या गोष्टीशीच निगडीत आहे. तर आमच्या डिपार्टमेंटमध्ये त्यांनी एक वेबसाईट आहे कर्मयोगी म्हणून, कर्मयोग अ
हां, हां. हां. हां, आमच्याकडे पण आहे. हो, I got Karmayogi ना?
हा, I got Karmayogi. तर त्याचा अनुभव आहे मी.
हां, हां, हां. हं, हं, हं.
तर ते कर्मयोगी जे वेबसाईट आहे तर याच्यामध्ये सबंध महाराष्ट्रामधले जे शिकवणारे टीचर्स आहेत त्या टीचर्सनी म्हणजे इलेक्ट्रिक मेकॅनिकल असो किंवा योगा निगडीत वेगवेगळ्या जवळजवळ शंभर दीडशे विषयांशी निगडीत त्यांनी वेगवेगळ्या संस्थांनी त्याच्यामध्ये हे टाकलेले आहेत, आपले कार्यक्रम टाकलेले आहेत.
हं. हं. हं, हं, हं. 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 बरोबर, बरोबर.
तर मग ज्यावेळी तुम्हाला कंपल्सरी काय करायचे असतं, तो प्रोग्राम अटेंड करायचा असतो आणि त्यांचे विचारलेले जे प्रश्न असतात एम सी क्यू टाईप, म्हणजे क्वेश्चन आन्सर टाईप असतात, ते तुम्हाला फक्त एका वाक्यातले आणि तुम्हाला ते ऑप्शन सिलेक्ट करायचं असतं.
हां, हां. हां. क्लिक करायचं. बरोबर, बरोबर. हां.
मग ते हे केलं की आमच्या कॉलेजमध्ये सांगितलं की तुम्ही ते वेबसाईट ओपन करा आणि त्याच्यानुसार तुम्ही पाच प्रोग्रॅम्स साधारण पंधरा दिवसात करून आम्हाला सबमिट करा, त्याशिवाय तुमचं प्रमोशन होणार नाही.
हं, हं, हं. ओ
आणि असं सांगितल्यावर काय झालं आणि मध्ये मी ती वेबसाईट वगैरे ओप उघडली तर मला त्यामध्ये इतकं सुंदर वाटले की प्रोग्राम्स वगैरे जे आहेत आणि त्याच्यामध्ये मी काय झालं, मला व्हायरल इन्फेक्शन मी आजारी पडले.
हं. हां, हां, हां. अरे, अरे, अरे!
आणि व्हायरल इन्फेक्शन एवढं हे झालं की ताप माझा जो आहे तो एकशे दोन पर्यंत पोहोचला.
बापरे!
आणि एकशे दोन पर्यंत पोहोचला. दोन दिवस मी इथले आमचे जे शहा डॉक्टर आहेत कोल्हापूरचे त्यांच्याकडे ट्रीटमेंट घेतली, पण ताप काय अ, हे कमी व्हायला तयार नाही.
हं, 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 हं. हं, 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 हं.
मग विचार केला की विकनेस, आता त्यांनी अँटीबायोटिक्स दिली, मग विकनेस हे झाला तर म्हटलं मी काम कशी करणार ना.
बरोबर, हो.
मग मी विचार केला की सांगलीला आमचे जे फॅमिली डॉक्टर आहेत त्यांच्याकडं मी जाणार म्हटलं, जाण्याचा निर्णय घेतला.
हां, हां, हां. हं, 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 हं.
आणि मग माझ्याबरोबर माझ्या पतीलाही इन्फेक्शन झालं.
हां, हां, हां.
दोघंही आम्ही आजारी.
अगं बाई!
मग तिसऱ्या दिवशी तसंच जवळजवळ शंभर ताप होता तरी गाडी गाडीनं आम्ही त्यांच्याकडे गेलो.
हां.
त्यांचं आडनाव काय आहे? आंबर्डेकर ना? हा, त्यांचं आडनाव आहे आंबर्डेकर म्हणून.
अच्छा, अच्छा. हां, हां.
त्यांचं हॉस्पिटल आहे.
हां.
तर मग ते गेली पंधरा वीस वर्ष आमचे फॅमिली डॉक्टर आहेत.
अरे वाह, वाह!
मग त्यांच्याकडे गेल्यावर आम्ही त्यांनी चेक केलं. मग ते म्हणाले की आता तुम्हाला हा व्हायरल इन्फेक्शन तर वाटतोय, पण आपण आला तर एवढ्या लांबून तर आपण डेंग्यू, मलेरिया किंवा जे आहे चिकनगुनिया याच्या चेक करूया.
हं, हं, हं. हं, हं, हं. ते सगळं चेक करून घ्या. हां.
मग ते त्यांनी सांगितलं की तुम्हाला चार तास थांबावं लागेल म्हणून.
ओह!
आणि मग त्यांनी ते चेक करून सगळं घेतलं आणि साधारण चार तासांनी सांगितलं की दोघांचे निपो रिपोर्ट्स आमचे ओके आले. म्हणजे बाकीचं काही नव्हतं, फक्त व्हायरल इन्फेक्शनच होतं.
हं, हं. हं, हं. आणि हल्ली ना ताई तीच साथ आहे हां सगळीकडे.
मग त्यांनी आम
कारण सांधे दुखतात, ताप येतो एकदम मोठा.
हो हो हो.
कारण माझ्या शाळेतल्या पण एका मॅडमला झालं, माझ्या लेकीला झालं.
हां हां हां. आणि मग ताई काय मग काय झालं, मग ते झाल्यावर आम्ही त्यांच्याकडून एक पाच दिवसाचं औषध घेऊन आलो.
हं. हं. हां.
मग ते सारखं अ, म्हणजे आधी मी दोन तीन दिवस पडूनच होते आणि त्याच्यानंतरही पडून माझं सगळं खुब्यापासून सगळं दुखायला लागलं.
हां. आई गं!
मग मी विचार केला आता काय करायचं, तर मी विचार केला की आता काय नाही करायचं, आपण सरळ लॅपटॉप उघडला आणि ते कर्मयोगीचे प्रोग्राम्स करायला सुरुवात केली.
हां. अच्छा. हां, हां.
मग ते जवळजवळ ताप माझा ताप होता पाच सहा दिवस, चार दिवस, पण विकनेसच पुढं दहा पुढं सात आठ दिवस होता ना.
हां, हां.
मग या याच्यामध्येच मी विचार केला की स्वामी, मी काय स्वामींचा फोटो तुम्हाला माहित आहे माझ्या समोरच असतो नेहमी.
हो, बरोबर आहे. बरोबर, बरोबर.
मग त्याला मी स्वामींना म्हटलं की मी स्वामींशी बोलले म्हणजे या तापामध्ये आता काय करणार.
हं.
मग स्वामींना म्हटलं स्वामी मी काय हे करून राहणार नाही म्हटलं पडून, मी आपलं मग ते प्रोग्रॅम्स करायला सुरुवात केली मी.
हं. हं, हं.
आणि ताई तुम्हाला सांगते त्या आठ ते दहा दिवसामध्ये जवळजवळ मी दीडशे ते जवळजवळ शंभर प्रोग्रॅम्स केले मी.
बापरे!
आणि दुसऱ्या पहिल्यांदा मी बघितलं तर त्या वेबसाईटवर बघितलं ते येतं ना, तर त्याच्यामध्ये माझा दुसरा नंबर आलेला आणि नंतर हा दुसरा नंबर आलेला त्या वेबसाईटवर.
हं. हां, हां. अरे वाह!
आणि मी नंतर सगळ्या कॉलेजमध्ये मी सांगितलं की मला असं, आणि त्यांना त्यांनी मला ना त्या वेबसाईटवर तर त्यांनी प्रोग्रॅम हे करण्यासाठी ओपन केले तर सगळे ज्योती पाटील ज्योती पाटीलच हे ना नाव ना, मग त्यांना ते नाव आलं ते बघितलं.
हां. हं. हां, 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 हां. हां.
मग जवळजवळ मग त्यांनी आणि दुसऱ्या मी ठरवलं की आता स्वामींना म्हटलं स्वामी मला तुम्ही दिशा दाखवली आहे ना, तर मी म्हटलं परत मी आता नंबर वन वरच येणार.
हं. हां.
मग परत प्रोग्राम करायला सुरुवात केली आणि परत it is approximately चारशे पर्यंत पोहोचले प्रोग्रॅम्स, म्हणजे सिव्हिल, मेकॅनिकल, इलेक्ट्रॉनिक्स, योगाचे असो.
<chuckles> हां. ओह! अच्छा, अच्छा.
आणि एवढ्यापर्यंत थांबले नाही मी, गुजराती, मारवा तुमचं गुजरात चौदा भाषातले असेल ना त्यामधलेही प्रोग्राम मी करायला सुरुवात केली.
हं. बापरे!
हो, सगळे मी जवळजवळ चारशे प्रोग्राम्स केले.
पण सगळ्या भाषांमधले कसे जमले तुम्हाला?
आणि एके ते मी इकडं इकडं अभ्यास करायचे आणि इकडं करायचे मी प्रोग्राम्स वगैरे ते.
ChatGPT. अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
मग ताई मी ते सुरू केले आणि तुम्हाला मी त्याचे क्राऊन वगैरे त्याचं पाठवते मी फोटोग्राफ्स वगैरे.
हां. हो, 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 हो.
आणि सुरुवात केली मी आणि सुरुवात केली आणि पहिल्या दिवशी मला आमच्या स्टाफचा प्रोग हे आला फोन की मॅ मॅडम तुम्ही वेबसाईट ओपन केलं करून बघितला, बघते तर की बघितलं तर मी मग मी पहिला आलेले पहिल्या क्रमांकावर होते.
हां. हं.
मग म्हटलं स्वामी ही तुमचीच कृपा आहे म्हटले, तुम्ही मला प्रोत्साहन दिलं.
ओह! हं.
आणि <laughs> आणि मी कॉलेजमध्ये प्राचार्यांना म्हटलं सर असं असं पहिल्या नंबरवर आले, तर प्राचार्य म्हटले अहो मॅडम तुम्ही महाराष्ट्र नाही ऑल इंडियाला वर पहिला नंबर आलाय तुमचा म्हणून.
<chuckles> किती छान. बापरे!
ऑल इंडियामध्ये पहिला आलाय.
ग्रेट.
मी त्यांचं तुम्हाला दाखवेन ताई, ते आहेत फोटोग्राफ्स.
बापरे! मला पाठवा ते. हो, हो, हो.
हा, आणि मग जवळजवळ ताई पाच ते सहा, जवळजवळ मी सात ते आठ आठवडे पहिल्या नंबर ऑल ओव्हर इंडियामध्ये पहिल्या नंबरवर होते. आणि मग जवळजवळ हजार दोन हजार यांचे व्हॉट्सअप आलेले की मॅडम कॉंग्रॅच्युलेशन्स, आम्ही पहिल्यांदा कर्मयोगी वेबसाईट ओपन केली की तुमची तुमचं नाव दिसतं आम्हाला आणि तुमच्या डोक्यावर क्राऊन दिसतो तो.
बापरे! हं. हां.
<laughs>
अरे वाह! क्या बात है!
हा, क्राऊन दिसतो. ही म्हटलं मी, हा मी हे अपेक्षा केली नव्हती.
किती स्वामींची कृपा.
आणि ताई मग माझ्या अ, हे प्रिन्सिपलने बोलवून घेतलं त्यांनी. त्यांनी सांगितलं की class four, class class three, class four आहेत ना, त्यांचे वेबसाईट होत नाही आहेत, म्हणजे लॉग इन होत नाही, ते तुम्ही त्यांच्याकडून ते प्रोग्राम्स करून घ्या, तुम्ही पहिला आले त्यातले मास्टर आहात.
हां, हां, हां. हं. हं. अरे वाह!
मग असं करून जवळजवळ ते शंभर लोकांचं होतं. मी त्यांना सांगितलं तुम्हाला मदत करते, पण प्रोग्राम कसं करायचे मी तुम्हाला शिकवते आणि तुमचं तुम्ही करायचे.
हां, हां.
असं जवळजवळ मी शंभर लोकांना ते क्लास थ्री क्लास फोर लोकांचे हे घेऊन त्यांना शिकवले.
अरे वाह! बापरे!
आणि ताई आता तुम्हाला माहित आहे, आता मध्ये मी वेबसाईटच ती ओपन केली नाही, कारण मला एक महिनाभर वडिलांचं झाल्यामुळं निधन झाल्यामुळं.
ओह! हं. हां, बरोबर.
आणि आता पहिला मी आता आज काल मी ती वेबसाईट ओपन केली तर ऑल इंडियामध्ये अजून माझा पहिलाच नंबर आहे ताई.
हं. बापरे!
मग ही सुद्धा स्वामींचीच कृपा आहे ताई.
खरंच कौतुक आहे, कौतुक आहे ताई तुमचं.
हो हो.
माझा सलाम आहे तुम्हाला.
आणि ताई मी कसं आहे की जी तुम्हाला माहित आहे की ते वेबसाईटमध्ये एक एक गोष्टी हे करायच्या करायच्या म्हणजे किती अवघड आहेत ना, त्यातले काय काय प्रोग्राम्स पण अवघड आहेत ना.
हं. हो, खरं.
पण मला ती ताई गोडी लागली आणि मला नॉलेज निघ मिळत गेलं.
बरोबर आहे. हम्म.
आणि कोविडमध्ये नुसतं माझं हे दुखतंय ते दुखतंय ते दुखतंय, त्याच्यापेक्षा मी काय विचार केला, याच्यामध्ये आपण नाव हे करूया, आपण करूया हे.
हं. हं, हं, हं.
आणि मला तो जो वेळ होता तो मार्गी लावला ताई मी.
खरंच सुंदर ताई.
आणि याच्यामध्ये स्वामींचे म्हणजे स्वामींचे खूप कृपा आहे ताई माझ्यावर.
खरंच, खरंच, खरंच.
त्यांनी मला ऑल इंडियामध्ये म्हणजे हे हो हो हो
साधी गोष्ट नाहीये ताई. किती सुंदर आणि ह्याच्यातनं आता जेवढे आपले काही सेवेकरी असतील, खूप शिक्षक पण आहेत, त्यांना पण यातनं मार्गदर्शन होईल ना ताई.
हो हो हो. आणि ताई तुम्हाला माहित आहे की याच्यामध्ये आता स्वा स्वामींनी मला एक गोष्ट हे केली की तू म्हणजे तुम्हाला सांगितलं की मी कविता करते, आज एक कविता मी वाचून दाखवणार आहे ताई.
हां, हो. हं. हं. दाखवा, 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 दाखवा.
आज मागच्याही वेळी मी वाचून दाखवलेली, तर हेच
हो, खूप सगळ्यांनी छान प्रतिसाद दिलाय या गोष्टीला आणि सगळ्यांना आवडलंय ते.
ताई कसं आहे, ही स्वामींची स्वामींची कृपा आहे.
हं.
ही माझ्या माझी सेवा स्वामींच्या चरणी आहे.
खरंय, खरंय.
हा, त्यांनी तर आज मी वाचू दहा ओळीची आहे, वाचून दाखवते.
हं, हं, हं.
स्वामींना स्मरून सर्व से सेवेकरांनी प्लीज तुम्हाला कसे वाटली माझी कविता, तुमच्या काय काय वेळा माझा आवाज कसा आहे तो मला माहीत नाही आहे, फक्त तुम्ही लक्षात घ्या की ही जी आहे ही स्वामी, हो स्वामींचीच कृपा आहे ही.
हां. हां. हां, हां, हां. त्याच्या मागचा हेतू, अर्थ. हं, हं, हं.
तर मी तुम्हाला वाचते ताई आता.
हो, हो.
श्री स्वामी समर्थ.
हं, हं.
तर जन्म दिला आई वडिलांनी, जन्म दिला आई वडिलांनी, माऊलीने दिला आधार, माऊलीने दिला आधार, कसे विसरू स्वामी तुमचे हे उपकार, कसे विसरू स्वामी हे तुमचे हे उपकार.
हं. हं, हं.
बंद झाले नयन माझे, बंद झाले नयन माझे, विश्वरूप बघुनी तुमचे, विश्वरूप बघुनी तुमचे.
हं. हं, हं.
विश्वरूप म्हणजे सगळं जगात जगाचं रूप बघून, म्हणजे स्वामी सगळ्या जगामध्ये आहेत ते.
हं. बरं, बरं. हो. हां.
स्वामी असे तुम्ही तिन्ही जगाचा, स्वामी असे तुम्ही तिन्ही जगाचा, मायबाप असे या सकल जनांचा, मायबाप असे या सकल जनांचा.
हं. ओह! हं.
आता ही धडपड असे ती या जीवाची, धडपड असे ती या जीवाची, आस असे फक्त तुमच्या भेटीची, आस असे फक्त तुमच्या भेटीची, जशी अंधाराला ओढ आहे प्रकाशाची, अंधाराला ओढ आहे प्रकाशाची, तरीही एकच मा मागतो हे मागणे स्वामी, तरीही एकच मागतो हे मागणे स्वामी, कधीही सोडणार नाही चरण तुमचे, कधीही सोडणार नाही चरण तुमचे.
हं. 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 वाह!
श्री स्वामी समर्थ ताई.
वाह! ताई काय म्हणजे तुम्हाला काय बोलू मी. तुम्ही इंजिनिअर, इंजिनिअर प कंटिन्यू तुमचं इंग्लिशशी रिलेटेड चालतं सगळं आणि तुम्ही मराठीतले एवढे अ, इतके उच्च श कोटीचे शब्द वापरून कविता केली, कमाल.
हो हो, आवडले ताई?
खूप, खूप अप्रतिम.
हा हा, सई स्वामी समर्थ.
खूप स पण एवढं मराठी पण छान आहे तुमचं. मराठीवर पण एवढं प्रभुत्व.
ताई मी खूप जवळजवळ पंधरा वर्षांना मी करायला घेतली. आणि हा, आणि कसं आहे, वडील गेल्यावर मग मी काय करायचं म्हटल्यावर मग ते हा, तर तिथं मला समजलं की मला ही एक माझ्यात स्वामींचीच देणगी आहे म्हणून.
हो. हो. अतिशय सुंदर ताई. अप्रतिम, अप्रतिम.
श्री समज जमलं तर ताई तुमच्या वडिलांनाही.
<chuckles> नक्की, नक्की, नक्की. मी ही अ, हो.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
आणि सांगा मला प्लीज तुमच्या वडिलांना आदा आवडली का ते.
हो, हो. हो, हो. नक्की, नक्की ताई हां. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.